नाटिका राजवीची सत्यकथा या नाटिकेचे लेखक व निर्माते रवींद्र इंगोले आहेत. तर चला मग आम्ही सादर करीत आहोत राजवीची सत्यकथा.
राजवीच्या भूमिकेमध्ये येत आहेत श्रुती गवारगुर.
माझी मम्मी मला शाळेत जाऊ देत नाही.
टीचरच्या भूमिकेमध्ये येत आहेत प्राची गवारगुर.
नमस्कार मंडळी, मी शिक्षिका. अरे मुलांनो, अभ्यास करा.
राजवीच्या आईच्या भूमिकेमध्ये येत आहेत खुशी गवारगुर.
काय करगी काय करील पोरगी शाळेत जाऊन, आखरी दुसऱ्याच धन आहे.
राजवीच्या बाबाच्या भूमिकेमध्ये येत आहेत समीक्षा गवारगुर.
नमस्कार मंडळी, मी आहे पो शेतकरी राजवीचा वडील.
पोलिसांच्या भूमिकेमध्ये येत आहेत तन्वी गवारगुर.
नमस्कार मंडळी, मी आहे पोलीस.
राजूच्या मैत्रिणीच्या भूमिकेत येत आहेत शुभांगी लाडगे व रोहिणी गवारगुर.
नमस्कार, आम्ही राजवीच्या मैत्रिणी.
आणि तसेच लाडके विद्यार्थी सूरज गवारगुर, ऋतिक गवारगुर आणि प्रथमेश गवारगुर.
नमस्कार मंडळी.
बापा बापा बापा, राजवी सकाळचे सहा वाजले, अजून तर उठली नाही. उठ पटकन, अंगण झाडून घे, भांडे घास.
हो गाय, उठले उठले.
अरे अजून उठलीच नाही का? उठ पटकन, अंगण झाडून घे, मी फळं आणते.
हो आई, उठले उठले.
हे घे फळं, उठ पटकन.
अजून झालंच नाही का अंगण झाडणं? हे घे भांडे, भांडे घास, दे फळ इकडे. हो गं, घासते. अहो बाबा, कुठे चालले तुम्ही?
कामाला चाललो.
जेवण केलं का?
हो, मी केलं. तू केलं का?
हो बाबा, मी केलं. अहो बाबा, माझी वही आणि पेन संपला. मला दहा रुपये वहीला आणि पाच रुपये पेनाला द्या ना.
हे घे वीस रुपये. दहा रुपयाची वही घेतो, पाच रुपयाचा पेन घेतो आणि पाच रुपये खायला ठेव.
हो बाबा, ये बाबा, लवकर या, मला तुमची खूप काळजी. गुड मॉर्निंग टीचर, नमस्ते, स्वागत.
Good morning class, sit down please.
Thank you teacher.
आता मी तुमची हजेरी घेते हा. Shubhangi,
Present teacher.
Rohini, Suraj.
Yes teacher. काय टीचर?
अरे गाढवा, मी हजेरी घेते.
Yes teacher.
Prathamesh,
How teacher.
Hrithik,
आलो टीचर.
राजवी
Absent teacher.
का बरं नाही आली ती?
टीचर, ती मला माझे दोन भांडे घासले मी.
बरं, बैस खाली.
मी ऐके मी टीचर.
कमीन. उशीर का झाला?
काही नाही टीचर, खेळत होते.
राजवी, उशीर का झाला?
खरंच टीचर.
राजवी, खरं सांग, उशीर का झाला?
टीचर, माझी मम्मी मला रोज त्रास देते, भांडे घासायला लावते, झाडू काढायला लावते, धुणं धुवायला लावते, बाळाला सांभाळायला लावते टीचर.
बरं बाळा, तू रडू नको, जा बस झाली.
हो टीचर.
आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते हा. भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या?
टीचर मी.
कोण सांगेल बरं?
टीचर मी.
प्रथमेश, तू सांग. प्रथमेश.
काय टीचर?
अरे गाढवा, माझ्या प्रश्नाचे उत्तर दे.
कोणता प्रश्न टीचर?
भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका कोण होत्या?
टीचर, मग काल डोकं दुखत होता, मला काय डबल डबल विचार नका, माझं डोकं खाऊ नका, नाही तर मी घरी चालला जाईल.
अरे गाढवा, बस खाली. कोण सांगेल बरं? रोहिणी, तू सांग.
भारताच्या पहिल्या शिक्षिका सावित्रीबाई फुले होत्या.
व्हेरी गुड, बस खाली.
पुढचा प्रश्न, संविधा संविधानाचे जनक असे कोणाला म्हणतात?
टीचर मी.
कोण सांगेल?
टीचर मी.
सूरज, तू सांग.
अ टीचर, कालपासून मा इथलं पोट दुखलाय, इथलं पोट दुखलाय. मा आजी म्हणे, बाबू तू दोन वाजता घरी येतो, आपण सलाईन लावायला उंजरीले उंजरीला घेतली, मग अकोल्याला जाऊ, अकोला अकोल्याला घेतले, मग आपली लय फजिती होईल, त्यासाठी मला तुम्ही सुट्टी द्या.
अरे मूर्खा, बस खाली. शुभांगी, तू सांग.
संविधान संविधानाचे जनक असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणतात.
व्हेरी गुड, बस खाली. पुढचा प्रश्न, संविधान लिहायला किती कालावधी लागला?
टीचर मी.
कोण सांगेल? ऋतिक, तू सांग.
मीच का टीचर?
हो रे गाढवा, तूच.
टीचर, मला कालपासून लय ताप आहे अन टीचर, मला कालपासून ताप, सर्दी, खोकला, बरेचसे आजार आहेत, मला काय विचारू नका.
अरे मूर्खा, बस खाली. तू सांग राजवी.
टीचर, भारताचे संविधान लिहायला दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले होते.
शाबास, बस खाली. आता मी तुम्हाला काही अभ्यास देते, तो पूर्ण करा.
तुला कोणा सांगितलं होतं खेळायला? आता उठ होय घरी चल.
अ ताई, काय झालं? का बरं शिकू देत ना तिला?
काय करेल शिकून, मग सोन्यासारखं पोरग घरी लढू राहिलं.
अ ताई, शिकू द्या तिले.
चाल घरी. काय नाही, चाल घरी.
काय नाही, चल.
अ ताई, ऐका ना. मुलांनो, आजची शाळा संपली. मी दिलेला अभ्यास उद्या पूर्ण करून या.
चाल घरी, आली लगे खेळाले. हे घे वागव्या पोराला झोपू घाल.
हो आई. दीदी, मला पाटलाचं बैलगाडा गाणं म्हण. अ बाबू, मला ते पाटलाचं बैलगाडा गाणं येत नाही. तू गपशी, तू गप नाही जाय तिकडे खेळायले. मम्मी, ही मला पाटलाचं बैलगाडा गाणं म्हणून लागली.
काऊन पोट्टे, काऊन नाही म्हणून राहिली?
हाव आई, म्हणतो.
म्हण मग.
Hello hello hello. महाराष्ट्रात नंबर एक हाय आमची चिंचपूर गावची शाळा. महाराष्ट्रात नंबर एक हाय आमच्या चिंचपूर गावची शाळा. जणू फुललाय फुलांचा माळा, जणू फुललाय फुलांचा माळा माळा. मुले शिकू लागली शाळा, जणू फुललाय फुलांचा माळा, मुले शिकू लागली शाळा. वर्ग तिसरीला राव टीचर शिकविते. एकदा राव टीचर साठी जोरदार टाळ्या वाजवा.
वर्ग चौथीला भुसे टीचर शिकविते. एकदा भुसे टीचर साठी सुद्धा जोरात टाळ्या वाजवा. वर्ग तिसरीला राऊ टीचर शिकविते. वर्ग चौथीला भुसे टीचर शिकविते. त्याने लाविला ममतेचा लळा, त्याने लाविला ममतेचा लळा लळा, मुले शिकू लागली शाळा. त्याने लाविला ममतेचा लळा, मुले शिकू लागली शाळा. शाळेचे प्राध्यापक आहेत जगताप सर. एकदा जगताप सरांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. शाळेचे प्राध्यापक आहेत जगताप सर, आणली तालुक्यात शाळा नंबरवर. शाळेचे प्राध्यापक आहेत जगताप सर, आणली तालुक्यात शाळा नंबरवर. कवी रवींद्र लावितो जिवारा, कवी रवींद्र लावितो जिवारा जिवारा, मुले शिकू लागली शाळा. कवी रवींद्र लावितो जिवारा, मुले शिकू लागली शाळा. हे महाराष्ट्रात नंबर एक आहे आमच्या चिंचपूर शाळा. जणू फुललाय फुलांचा माळा, मुले शिकू लागली शाळा. जणू फुललाय फुलांचा माळा, मुले शिकू लागली शाळा.
हॅलो मम्मी, हिनं मला पाटलांचा बैलगाडा गाणं नाही म्हटलं, बै शाळेचं म्हटलं.
कोण नाही म्हणलं पाट पोट्टे पाटलांचा बैलगाडा गाणं.
आई मला ते पाटलांचा बैलगाडा गाणं येत नाही.
शाळेचं बरं गाणं येते तुले?
हवं आई.
हे घे कपडे, धुणं धुणे ये बाळा, मी म्हणते. पाटलांचा, अहो पाटलांचा, पाटलांचा बैलगाडा गाडा, त्याने घाटात केलाय राडा. पाटलांचा बैलगाडा गाडा, त्याने घाटात केलाय राडा. माय पोरग लय हुशार आहे बाई. या चिंचपूर गावातूनच नसं कोणाचं पोरग हुशार.
राजवी, ए राजवी.
काय झालं बाळा, का रडती?
टीचर, माझी मम्मी मला रोज काम सांगते.
बरं बाळा, तू रडू नको, थांब. ताई, अ ताई,
काय?
तुम्ही राजवीला शाळेत का बरं पाठवत ना?
काय करीन शाळेतून मग सोन्यासारखं पोरगी काही घरी लढते.
तुम्ही का तिची सावतर आई आहात का?
असं काय म्हणू नका का बाई, माझी सगळी मुलगी आहे ती.
मग तुम्ही तिला शाळेत का बरं नाही पाठवत?
काय करीन शाळा शिकून, आपलं दुसऱ्याचं धन आहे.
तुम्ही जर आता राजवीला शाळेत पाठवलं नाही तर तुमच्यावर केस दाखल करण्यात येईल. चला.
नाही नाही, यावेळेस गलती झाली. यावेळेस गलती झाली, पुढच्या वेळेस होणार नाही आणि मी राजवीला दररोज शाळेत पाठवणार.
हॅलो. पहा मंडळी, या नाटिकेतून तुम्हाला सांगण्याचा हाच उद्देश होता की मुली आणि मुलांना समान वागणूक द्या. जसे तुम्ही मुलाला वागणूक देता तसेच मुलीला मुलीला पण द्या. स्त्री पुरुष समानता ठेवा. धन्यवाद.